Hindustan.
दिन हा दिवस अमृताचा, आपल्या सर्वांच्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा हा असा या ठिकाणी साजरा करत आहोत. देशप्रेमानं ओतप्रोत भरलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेला, तिरंग्याच्या रंगात रंगलेला आजचा हा पावन सोहळा, या सोहळ्यासाठी आपण उपस्थित झालेला आहात. आपल्या सर्वांचं हृदयपूर्वक, स्नेहपूर्वक हार्दिक स्वागत. आणि बलिदानामुळे मिळाले अशा सर्व महात्म्यांना आणि त्यांच्या महान कार्याला मानाचा मुजरा. उत्सव तीन रंगांचा आभाळी ज्यांनी सजविला, नतमस्तक होऊया त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी लिहिली आझादीची गाथा, त्यांच्या चरणी ठेवूया माथा. खर तर या जिल्ह्याला मोठी ऐतिहासिक, सामाजिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमी लाभली आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात व सामाजिक जडणघडणीत सातारा जिल्ह्यानं मोठे योगदान दिलेलं आहे आणि म्हणूनच हा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, शहीद सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आहे. तसेच सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय याशनी नागराजन मॅडम यांचं सुद्धा या ठिकाणी शुभागमन होत आहे. आपलं स्नेहपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व सन्माननीय पदाधिकारी, आदरणीय अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवानांचे कुटुंबीय, पोलीस दल, समाजभूषण प्राप्त व्यक्ती, विविध विभागांचे विभाग प्रमुख व कर्मचारी वृंद, विविध प्रसार. भारत हा अनेक सणांनी, उत्सवांनी सजलेला देश आहे. स्वातंत्र्याचा उत्सव आहे. आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिवस आहे. आजच्या दिवशी बलिदानाचे स्मरण करूया आणि त्यांच्या विचारा
4000.
बलसागर भारत स्वीकारून विविध क्षेत्रात भारतानं प्रगती केलेली आहे. अनेक जाती, धर्म, पंथाचे लोक गुण्या गोविंदाने या देशात राहतात. अनेकतामध्ये एकता मुद्रा.
Hindustan.
दिन हा दिवस अमृताचा, आपल्या सर्वांच्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा हा असा.
यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे के लिए आदेश. ऑफिसर्स, किर्च वापस करेंगे, किर्च वापस. ऑफिसर्स सावधान. रेड बगान चल रेड विसर्जन.
यानंतर मातेला या ऐतिहासिक क्षणाला आपण नमन करण्यासाठी एकत्र झालेलो आहोत. भारत मातेचा आज आपण
चालवलं संतोष.